Hi guys, new video NR goat farm. गाय का बाजार आज कवर कर रहे हैं भाई. ये गिर गाय है भाई, आज भैंस का बाजार कवर कर रहे हैं भाई. दूसरा वीडियो है चाकन का भैंस का गाय का बाजार है भाई. बघा ही म्हस, मी काकांचा नंबर घेतो, किती महिन्याचे गाव आहे ते. काका सांगा म्हशीबद्दल काय माहिती
8 लिटर दूध आहे.
आणि किती येताचे?
चौथ्या पाचव्या हाताने.
पाचव्या, आता पाचव्या येतात खाली होईन का?
हा, 4-6 दिवस खाली.
ठीक आहे. आणि याची किंमत सांगा.
80,000.
80,000. कुठं आहे? चाकणमध्ये ना?
चाकण.
ठीक आहे, काकांचा नंबर दिला आहे. ही म्हस आवडली तर फोन करा काकांना. हे म्हैसूरमध्ये बैल लाल कलरमध्ये चाकण बाजारात असतो आहे, तर येऊन इथं विजिट मारू शकता. मी काकांचा नंबर घेतो. काका नंबर द्या तुमचा.
90 21 45 13 0.
हां हां हां, ठीक आहे. काय याची प्राईस काय आहे?
सांगा 30,000 सांगतो. 30.
फायनल द्यायचं काय?
25 फायनल.
फायनल सांगा.
25,000 रुपये.
25,000. ठीक आहे. बघा म्हैसूर बैल लालमध्ये पसंत आला तर काकांचा नंबर आहे, तर यांना फोन करा तुम्ही.
बोल.
हे म्हैसूर बैल बघा. हां, ह्याला यातली मला काय माहिती नाही, तरी पण या काकांचं बोला. काका तुम्ही सांगा बैलाबद्दल माहिती.
बैल चांगला आहे, शेती बीतीला चालतो व्यवस्थित.
हां, आवताला चालतो का?
आवताला चालतो.
हो. आणि किती जाती आहे?
4 जाती आहे.
4 जाती आहे का? काय किंमत सांगितली याची?
60,000.
काय फायनल आहे का कमी जास्त होऊ शकतो?
कमी जास्त होईल ना.
काय रेंज आहे याची? म्हणजे नंबर सांगा तुमचा.
95 45 28 19 58.
हां हां, ठीक आहे. ह्यो बैल बघा म्हैसुरी. कुणाला शेतामध्ये पाहिलं असेल तर काकांना फोन करा. हे बघा खिल्लारी का कुठल्या नसेल ते माहिती, खिल्लारी का काय, काकांसंगट बोला. काका सांगा यांच्याबद्दल माहिती सांगा, कुठल्या जातीचे आहेत बैल
म्हैसूरी आहे, म्हैसूर.
आणि काय रे यांची किंमत काय आहे?
रेंज आहे 65,000.
आणि आदंत का दाती?
4 4 4 4.
चार चार दात आहे का? किंमत काय सांगितली यांची? चाकण बाजारात बघा असे HFच्या गाय आहेत, वेलेल्या गाभण चांगल्या क्वालिटीचे गाय आहेत. हाय गाइस, जर्सी गाय देखेंगे और इनसे बात करेंगे, क्या डिटेल है, दूध इनका देखेंगे. काका सांगा.
ताजी वेलेली आहे.
हां
तिला दुसरा दिवस आहे आज, खाली कालवड आहे.
हां,
एक 14-15 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी.
काय पट्टीची?
कोणती? आता जशी गाय आहे तशी किंमत आहे.
कारण यातलं मला काय माहिती नाही.
नाही नाही, ठीक आहे ना, नसू द्या माहिती, पण जी जशी गाय आता तुम्ही HF ची घेतली तर HF ची थोडी महाग आहे, शिंगावली घेतली तर थोडी कमी आहे.
हां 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 का? हां हां.
जशी तुम्ही घ्याल त्याच्यावर त्यावर.
तुमचा नंबर सांगा एकदा.
95 27 64 24 24.
हां. चाकणमध्ये येऊन या गाया बघा HFच्या आणि काकांना फोन करा. आवडले तर यांना फोन करा काकांना. धन्यवाद काका, धन्यवाद.
बघा. बच्चा आणायला लागले त्या इकडे का होते गावड राहतो. तिथपर्यंत सगळे आपल्याच आहेत.
येऊ ना सण म्हैसे एकदा बघा गाभाने वाढतं काका म्हणतात. काकांची एकदा बोलतो आणि तुम्ही काकांचा नंबर बी घेतो मी. आणि बोला का काका, सांगा म्हशीबद्दल माहिती जरा सांगा. म्हशीची सांगा ना माहिती.
माहिती 90,000 सांग.
आणि किती वेताना खाली?
तिसऱ्या येताना खाली.
दूध किती होतं पहिलं?
10 लिटर.
आता किती महिन्याचे म्हणजे यायलाच आली आहे का?
यायला 2 दिवसात खाली होती.
2 दिवसात का? ठीक आहे ठीक आहे. तुमचा नंबर द्या ना. नंबर
नंबर तोंडी नाही सांगता येत.
नाही आहेत का? ठीक आहे चालेल, मी टाकतो तुमचा नंबर मला द्या. चाकण बाजारात बघा अशा म्हशा येतात, मुर्रा यायलेल्या येतात बघा. ही बी म्हस बघा, म्हस बी बघा, खाली बच्चे हिच्या.